Hello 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 दादा अगदी चांगला लागलाय आणि असा शेवटपर्यंत तुमचा लोभ आमच्यावरचा असाच राहू द्या कायम अगदी. आणि म्हणून मित्रांनो आज खऱ्या अर्थानं आयोजक किती मिनिटं आहेत हो? आयोजक ह्या अंगाला का त्या अंगाला? फक्त टायमिंग सांगा, नाही तर नाही तर आपला उगाच बुवा बारी करतोय. हा किती किती अर्धा अर्धा तास बास झाली. आणि म्हणून बघा मित्रांनो या ठिकाणी लांबोरे बुवा अगदी सुंदर आज तुम्हाला लई चिमटा काढणार होतो, पण कुठं बोलायला जागा ठेवली नाही हा. बुवा वहिनीला सांगा तुम्हाला परत एकदा, म्हणजे बुवा ना परत एकदा लांबोरे बुवा I love you. आणि असा कुठं नियम आहे, असा कुठं नियम आहे? फक्त शेंगाटच केला पोरानं पुरीला I love you म्हणावा, I love you म्हणावा, बरोबर ना? जी व्यक्ती आवडते तिला I love you, I love you म्हणजे मनापासून मी तुमच्यावर प्रेम करतो बुवा. आज जर वाकडे शिरला असता तर तुमचा गेम पण केला असता कुठे बुवा. आज आज म्हणजे परवाची त्यांनी मला बोललं टोकाची भोकाची, पण आज आहे ना चांगला आहे, चांगला आहे बुवा, जोड लागला आता नांगराचा.
आणि तो असाच राहू द्या बुवा. कासरं मात्र आपलं कुणाच्या पण हातात असतील, पण नागराला सदा जोड चांगला लागला पाहिजे, बरोबर आहे ना? कानी कानी सारखी राहिली पाहिजे, नाहीतर एक वर आणि एक खाली असा नाही बुवा. पण आज चांगला आहे बुवा, म्हणून बुवा सुंदर कार्यक्रम केला. थोडस इकडं तिकडं जरा जे काय बोललो तेवढंच बुवा तुम्हाला फक्त उत्तर देणार. पण आज बुवा खरं सांगतो, मी मी मगाशी म्हटलं तुम्हाला लई चिमटा काढणार होतो आज, पण बुवानी बारी हसत खेळत केले नाही, आपण पण तशी आज हसत खेळतच बारी करायची. काय ना पोरांनो, हा युट्यूब वाल्यानो, अरे थोडा थोडा धीर तरी घ्या. बारी पहिली माझ्या आधी पण युट्यूबला काय काय तुम्हाला म्हणायचा तरी काय, पण असू द्या असू द्या. आज आज राजेश बुवा घराघरात पोहोचलाय फक्त तुमच्यामुळं, म्हणून तुम्हाला पण I love you पोरांनो सगळ्यांना. आणि म्हणून मित्रांनो बक्षीस आलंय. हा, तू कशाला करतोस हाट र, काना धरून आमची पाट र, ही माझी गवळण मी बुवांसोबत गेल्या बारीला पंधरा तारखेला गायली होती आणि त्या गाण्याची त्या गवळणीची मित्रांनो फरमाईश आलेली आहे. अमोलदादा बाई, अक्षयदादा वेळवणकर दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा बहारदार पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपसंघटक एकशे सहा मुलुंड ईस्ट मनसे दिगंबर शीतप मुरबाड नितेश होवले कुचांबे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. शाहिरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो. आणि आता बघा, हा शाहिरांनी म्हणजे सुंदरच, अगदी सुंदरच, त्यांनी एकही कुठला आगाऊ शब्द न बोलता अगदी हसत खेळत माझ्यासोबत कार्यक्रम केलेला आहे. आता त्यांचा वाकड्या शिरला नाही, आता मी त्यांना एक शब्द बोलतो आहे ना, आज आज न्याम पण सरळ आहे आणि मेड पण सरळ आहे, मग आपण वाकड्या शिरा कशाला, बरोबर आहे ना? म्हणून बाबा आज जसा तुम्ही हसत खेळत कार्यक्रम माझ्यासोबत केला, मी पण अगदी तुमच्या मानगुटीवर कुणाच्याच बसणार नाही. बरं भावानो, हे ते बुवांचे जे मी त्यांना परवा काय म्हटलं ते कारकून, तुम्हाला पण सॉरी I my sorry, तुम्हाला पण मी त्यांना परवा म्हटलं, बुवा म्हणतात त्यांना पण वाईट वाटलो. बाबानो माझा शब्द मी मागे घेतो, फक्त मी का म्हटलं मित्रांनो त्याच्या मागचा उद्देश जाणून घ्या. अरे तुमचा बुवा झालाय एमपीएससी, हे उद्या नोकरीला लागलं यांचा नाच पडेल बंद. बघा तुमचे यांचा उद्या नाच बंद पडला तर त्यांचा वारसा पुढे चालवायचा कोण? आज चार वर्ष त्यांच्या फक्त चोपड्या सांभाळता वाय, तर बाऱ्या कधी करायचं तुम्ही? हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता. आता बुवा राजेश बुवाचे पण शिष्य बाऱ्या करायला लागले, मग उद्या उद्या भविष्यात तुमच्या शिष्यांसोबत जर मला सुद्धा बारी करायला जर भेटली तर किती बुवा आनंदाची गोष्ट आहे. एवढाच बुवा, म्हणून तुम्हाला पण वाईट वाटून घेऊ नका. आणि म्हणून हा गवळीची फरमाईश आलेली आहे, कोणाचं कागद द्या. हा मी परवाची गवळ. अग साजनी माझ्या बाया भुकल्या नग, साजनी माझ्या बाया भुकल्या नग. बघा बुवाला पण घेतो, पण जो पहिला आलाय तो पण थोडा थोडा देतो आणि नंतर बुवांकडे येतो. म्हणून म्हणायचंय, अरे तू कशाला करतोस हाट रे, कान धरून आमची पाठ रे, का फोडाया बघतोस माठ रे, आमचं फोडाया बघतोस माठ रे. अरे लांबोरे, परवा बोला बोले, परवा मी बुवाना गवळण गायली, अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट रे, आणि जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. हा मी बुवाना परवा विषय लावला होता आणि शाहिरांनी सांगितलंय की आज त्यांनी जे स्तवन गायलं अक्कलकोट वासी स्वामी समर्थांना त्यांनी सम-, स्तवन समर्पित केलं. शाहिरांनी मला देखील सांगितले आहे की मी निरंकारी मिशन मधला एक छोटासा एक या ठिकाणी मी देखील भाग आहे. आणि शाहिरांनी सांगितलंय अध्यात्म चांगलं आहे, पण त्या अध्यात्म, अध्यात्मावरती देखील एक स्तवन झालं पाहिजे. निश्चित बुवा, निश्चित ज्यावेळी तुमचा आणि माझा परत कार्यक्रम आहे बुवा आपला, म्हणून तुम्हाला परवा पण सांगितलंय, आता संसार टिकायला लागलाय. अवदसा बोललो ना परवा, आज त्यांनी माफी मागितली, I my sorry, माझी का झक मारी. म्हणजे बोलून विचार करण्यापेक्षा आहे ना, बोलून विचार करण्यापेक्षा आपण पहिला बोलतानाच विचार करायचा. पण बुवा ठीक आहे, आता आपला संसार टिकल आहे ना, टिकली नाही तर हुकली, पण संसार आपला आता टिकायला पाहिजे आणि टिकलाय बुवा. म्हणून मित्रांनो जास्त तुमचा वेळ घेणार नाही. पहिला विषय बुवा मनाला लावून घ्यायचा नाही, हसत खेळत आज तुम्ही माझ्या मानगुटी बसा, मी तुमच्या मानगुटी बसतो, पण प्रेमानं बुवा. म्हणून ऐका विषय पहिला, हा वरती लावा, हा लावा वरती. बघा विषय मित्रांनो, बुवा तुम्ही वाचक आहात, जाणकार आहात, म्हणून आज तुम्हाला काय जास्त दुखवणार नाही, पण विषय कसा आणलाय बघा, पुन्हा म्हणतो ऐका. अरे हा हा वसाड्या बघा लावतोय चाड्या, हा हा वसाड्या लावतोय चाड्या, बघा हा शरम सांडीचा. बुवा म्हणतायत मला काय झाला कळत नाही, मी पण आपला गावठीच आहे बुवा, मी पण गावाला राहतो, तुम्ही पण गावठी, मी पण गावठी. म्हणून म्हणतोय अरे हा हा वसाड्या आहे ना लावतोय चाड्या, बघा हा शरम सांडीचा, एक नंबर लबाड लांडीचा. ऐका बुवा ऐका, म्हणून तुम्हाला म्हटलं कान इकडे लावा, कान इकडे लावा. अरे एक नंबर लबाड लांडीचा, हा बुवा हाय काल्या कांडीचा. बघा बुवा काय म्हटलं, एक नंबर लबाड चांदीचा, पण हा बुवा आहे काल्या. क कमलातला बोललो, काहीतरी म्हणाल बुवा, ह्यांना ऐकाय पण भलताच जातो. मी काय म्हटलं, हा बुवा हाय काल्या कांडीचा. मी क कमलातला लावला बुवा, तुम्ही त्याला ग नका लावू. आणि म्हणून विषय कसा आहे बघा, विषय काय आहे बुवा, विषय कसा आहे माऊली, कोणी का माऊली, कौरव आणि पांडव, पाच कौरव पाच पांडव शंभर कौरव. युद्ध कुणामुळे झालं? फक्त एकट्या शकुनी मामामुळे. पांडव सावत्र, कौरव सख्ख, पण शकुनी मामाच तो कल लावे, आग लावला भाव भावांच्या दिनान भानगड लावून आणि बसला बाजूला. मग आपल्याकडे पद्धत आहे, आपण काय म्हणतो, ह्या माणसापासून सावध राहिला पाहिजे. हा माणूस कसा आहे, काल्या कांड्या करतो लय, बरोबर ना? पटला? अरे पटला काय? आपण काय म्हणतो, ह्याच्यापासून दोन हात लांब राहा, हा लय काल्या कांड्या करतो. म्हणून म्हटलं, म्हणून म्हटलं एक नंबर लबाड लांडीचा हा बुवा म्हणजे तू शकुनी मामा, हा बुवा आहे काल्या टिंब टिंब टिंब. म्हणून म्हटलंय हा हा वसाड्या लावतोय चाड्या, हा हा वसाड्या लावतोय चाड्या, बघा हा शरम चांडीचा. एक नंबर लबाड लांडीचा हाय बुवा हाय काल्या कांडीचा. नंबर लबाड लांडीचा हाय बुवा हाय काल्या कांडीचा. एक नंबर लबाड लांडीचा हाय बुवा हाय काल्या कांडीचा. एक नंबर लबाड लांडीचा हाय बुवा हाय काल्या कांडीचा. आहा त्यानं वळखून घेतलंय सार, असा लपून केलाय वार,
लपून केलाय वार, असा लपून केलाय वार.
होता दृष्ट शकुनी चोर, पांडवांची केली त्यानं हार,
पांडवांची केली त्यानं हार, पांडवांची केली त्यानं हार.
लाचार झाला हरामी साला, डाव केला त्यानं गोंडीचा. लाचार झाला हरामी साला, डाव केला त्यानं गोंडीचा. एक नंबर लबाड लांडीचा, ए बराडो, एक नंबर लबाड लांडीचा हाय बुवा हाय काल्या कांडीचा. नंबर लबाड लांडीचा हाय बुवा हाय काल्या कांडीचा.
एक नंबर लबाड लांडीचा हाय बुवा रे काल्या कांडीचा. एक नंबर लबाड लांडीचा हाय बुवा रे काल्या कांडीचा.
हा हा वसाड्या लावतोय चाड्या, बघा हा शरम सांडीचा. हा हा वसाड्या लावतोय चाड्या, बघा हा काम दांडीचा,
एक नंबर लबाड लांडीचा हाय पोवार काल्या कांडीचा. एक नंबर लबाड लांडीचा हाय पोवार काल्या कांडीचा. एक नंबर लबाड लांडीचा हाय पोवार काल्या कांडीचा. एक नंबर लबाड लांडीचा हाय पोवार काल्या कांडीचा.
त्यानंतर बुवा बघा, बुवा अजून सांगतोय, हसत खेळत हसत खेळत दुसऱ्या बारीत दुसऱ्या बारीत म्हणजे मी असं सगळ्याच तुरीवाला दोष देत नाही, पण काही काही तुरीवाला असा आहे बोलायला काय भेटला नाही त्यांना, कारण त्यांना माहिती आहे परत काही शक्तीवाल्याची बारी होत नाही, मग वडाच्या साला भाग्यात लावून जातात. काय बोलू जातात? तसा नाही बुवा, तुमच्याशी आज हसत खेळत प्रेमानं नवरा बायकोचा संसार. आज त्यांनी मला अवदसा बोलला, सॉरी बोलले ते, मग जर मला माझा नवरा सॉरी बोललाय, बरोबर ना? आज ते माझा कोण आहे? पतिदेव आहे, आहे ना? रमेश देवचा भाऊ कोण? पतिदेव. आज ते मला सॉरी बोलले, मग मग बायकोन पण रुसवा कशाला? आणि ते मगाशी गवळणीत म्हटलं काना गेला या पुसून. पण बुवा खरं सांगतो, मी इथं बसलो पण मला तुमच्या गवळीची चाल बुवा काही कळलीच नाही मुळात, फक्त शब्द पडलं तुमचं मला काय की काना गेलाय पुसून, आता काय उपयोग रुसून. बुवा आता रुसून नाही पुसून, आता तुम्ही घ्या हसून. म्हणून म्हणते बुवा गवळीचा तुमच्या विषय आणलाय, पण बुवा मला खरं मी मान्य करतो, मला तुमची चाल समजलीच नाही. बरं बुवा थोडं व्हावलं म्हणजे वाजवणाऱ्याला पण मानाचा मुजरा केला पाहिजे. घेतायत बुवा आणि जाताना सांगून गेलंय आज मी स्केलमध्ये गायले, मेहरबानी केली माझ्या. म्हणतात आदमी नुसती तुमची पोपट पंच ऐका येतो कोण, गाणं एवढ्या दिवस गाता एवढ्या वर्ष गाता, म्हणतात मी स्केलमध्ये काय, पण गायलाच पाहिजे बुवा. माझा भाऊ अक्षय डफळे देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहे, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा हा या ठिकाणी बुवानी महत्वाचा मुद्दा मित्रांनो, तुम्हाला जास्त बोर होत नाही ना, कंटाळा आलो नाही ना? हा म्हणून म्हणून थोडक्यात देतो, थोडक्यात थोडक्यात इंजेक्शन देतो बुवा नाही का, म्हणून म्हणतोय. शाहिराने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं बघा, ते म्हणाले की मी आज पण प्रयत्न केलाय, पण बुवा आज पण तुम्ही चुकलं, आज पण बुवा तुम्ही व्हावलं, आज पण तुमचा उत्तर चुकलेला आहे. राहिला विषय बुवांचा आकडी आणि कोयती, झाला की आकडी कोयती कुठं राहिले ती मला पण काही कळत नाही. दोन वेळा बुवांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला, आज परत बुवा छोटासा प्रयत्न करतोय. आकडीचा आणि कोयतीचा वरदान कोणी दिलं तर बुवा निसर्ग देवता आणि वरुण देवता. बघा निसर्ग देवता आणि वरुण देवता या दोन देवतांचं त्या बळीराजाला वरदान होतं. हे बुवा तुम्हाला तिसऱ्यांदा उत्तर दिलंय. जर तुम्ही तुम्ही जादूगारच आहात, जर बरोबर असेल तर निश्चित बुवा माझं उत्तर बरोबर द्या. आणि म्हणून बघा पुढचा विषय आता काय मित्रांनो, कोकणातील आठवण वाय प्लस, कोकणातील आठवण वाय प्लस यांची I K सब म्हणजे I K सब काय तो जरा हा कोकणातील युट्यूबर चॅनलचे वन के सबस्क्राईब, कोकणातील आठवण हा जो युट्यूब चॅनल आहे, हा असा असा काय तो लिहून द्या ना माणसा, थोडासा सोडा मला पण समजेल. म्हणून कोकणातील आठवण हा जो मित्रांनो युट्यूबचा चॅनल आहे त्यांचे वन वन के सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत आणि त्यामुळे त्यांनी खास राजेश बुवासाठी दोनशे एकावन्न रुपयाचा पारितोषिक दिलंय. हा, आणि म्हणून आता पुढचा विषय, पुढचा विषय हा आता काय त्यांना बुवानी पण गण पण चांगला गायला. साजन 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 तेरी दुल्हन तुझको पुकारे आजा. त्यांनी त्यांनी माझ्या गवनीला भाग दिले ना, पण बुवा तुम्ही माझ्या गवळणीला गाणाला भाग दिला, गवळणीला भाग दिला, पण भाग चुकला तुमचा, चाल चुकली. मी चाल वेगळी गायली होती, तुम्ही लावला उचलला पानाला. आणि म्हणून ऐका, हा या लोकवरती परत हा बघा मित्रांनो थोडक्यात गंमत. अरे गडुळाचं पाणी आहे ना, गडुळाचं पाणी कशाला ढवळलं, अरे नागाच्या पिलाला तू कार रडवलं. म्हणून बघा, अरे सांग कशाला आलास गाड्या, ए गाड्या, अरे मी तुझे आहे, अरे मी तुझे आहे. मग मी तुमचा लिंग कुठं बदललाय? तुम्ही मेलच आहो, मी तुम्हाला कुठं म्हटलंय तुम्ही पुढं फिमेल आहो म्हणून, तुम्ही तुझे मला जाव म्हणून म्हणतोय. अरे सांग कशाला आलास गाड्या, तू कुठला उपट सोंड्या. बघा, अरे सांग कशाला आलास गाड्या, तू कुठला उपट सोंड्या, मग रानातल्या तूर बघा, अरे रानातल्या तूर काल्या माकड तोंड्या. मित्रांनो, ज्यावेळेस रावण सीतामाईला पळवून नेतो, सीतामाईला रावण ज्यावेळेस पळवून नेतो त्यावेळेस प्रभू रामचंद्र अगदी शोधून थकून जातात, पण सीतामाई काही सापडायला तयार नाही. मग सीतामाईचा शोध घेता घेता त्यांचा परमभक्त हनुमंतराया प्रभू रामचंद्रांना मिळतो. आता सीतामाई असते अशोकवनात, पण मारुतीराय म्हणतो, देवा मी जाईन सीतामाईला घेऊन येईन. प्रभू रामचंद्र म्हणतात, तू जाशील खरा, पण ती तुला ओळखल कशी? बरोबर आहे ना, ती तुला ओळखल कशी? प्रभू रामचंद्र अंगठी देतात मारुतीरायाकडे, ही अंगठी जर तिला दिसली तर निश्चितपणे ती तुला ओळखेल की हा माझ्या पतीचा, हा रामाचा कोणतरी दास आहे. बरोबर आहे ना. पण सीतामाई, प्रभू रामचंद्राला सीतामाई, मारुतीला सीतामाई दिसते, पण सीतामाई काय म्हणते, तिला माहिती नाही हा माझ्या प्रभूचा दास आहे म्हणून, तिला माहिती नसतं. मग तेव्हा ती त्यांना म्हणते, अरे सांग कशाला आला तू गाड्या, सांग कशाला आलास गाड्या, तू कुठला उपट सोंड्या, आता बुवा म्हणतील कुठल्या शास्त्रात दाखवा, बुवा म्हणतील कुठल्या शास्त्रात दाखवा. बुवा गमतीचा विषय थोडासा आशय वेगळा लावलाय. तुम्ही कसं म्हटलं, तुझ्या आईनं तुझ्या माईनं वाढवला नाही या दुधाचं मोल ग. मग हा कुठल्या शास्त्रात आहे दाखवा, आणा तुमचा ग्रंथ बघू. म्हणून सीताबाई म्हणते प्रभू रामचंद्र रावणाला, मारुती रायाला ऐका, अरे सांग कशाला आलास गाड्या, तू कुठला उपट सोंड्या, रानातल्या तूर मेल्या माकड तोंड्या, रानातल्या तूर काल्या माकड तोंड्या,
रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या, अरे रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या,
सांग कशाला आलास गड्या, कशाला आलास गड्या, तू उपट सोंड्या, सांग कशाला आलास गड्या, तू उपट सोंड्या, ये रानातल्या तूर काल्या माकड तोंड्या, रानातल्या तूर काल्या माकड तोंड्या.
रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या, रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या,
आता सीताबाई काय म्हणते त्याला ऐका बघा. सीताबाई काय म्हणते, कुठून आला तू आदी मानव, इथं राहतात सारे दैत्य दानव. आता मारुत मारुती रायाचं रुपड ते एका माकडाचं होतं ना, बरोबर आहे ना. मग तेव्हा सीतामाई त्याला म्हणते, अरे कुठून आला तू आदी मानव, इथे राहतात सारे दैत्य दानव, नाही सोडणार ते तुला र, नाही सोडणार ते तुला र, काय करशील बोल भांड्या, नाही सोडणार ते तुला र, काय करशील बोल भांड्या, अरे रानातल्या दूर काल्या माकड तोंड्या, या रानातल्या दूर काल्या माकड तोंड्या,
रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या, अरे रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या,
सांग कशाला आलास गड्या तू उपट सोंड्या, सांग कशाला आलास गड्या तू उपट सोंड्या, रानातल्या दूर काल्या माकड तोंड्या, रानातल्या दूर काल्या माकड तोंड्या.
रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या, रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या, रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या, रानातल्या तूर काळ्या माकड तोंड्या.
आता बुवा मी काय तुम्हाला बोललेलो नाही, उगाच आपला भौतिक करणार नको, तुमच्या माझ्या चांगला संसार गाडा टिकतोय आता आपला, तो तसाच राहू द्या. आणि जास्त मित्रांनो वेळ घेत नाही, त्यांना पण टायमिंग दिला पाहिजे आहे ना. मग बुवांना सांगतो, बुवा काय माझी साला काढायची, आता मी काय त्यांना असा बोललोच नाही तुमचं कपडे फाडतो, माझ्याकडे माझं कपडे आहे, तुमचं कपडे फाडून मी काय करू. पण बुवा म्हणून तुम्हाला सांगतो, या दोन तासाच्या कार्यक्रमाचा तुम्ही कुस्तीचा आखाडा करू नका. कारण राजेश बुवा जर तुम्ही माझ्याशी आज मेहमान बोललो ना, आज मी पण तुम्हाला काय बोललोय का वावगा काहीच तुम्हाला बोललो नाही. आता मी जे काय बोललोय ते बुवा शास्त्रातच बोललोय. तुम्हाला आता काय माझ्या उरावर घेऊन बसायचंय तर तुम्ही पण बोला. आणि म्हणून विषय शेवटचा विषय गातोय, बारी या ठिकाणी मित्रांनो संपवतोय. हा मित्रांनो कोकणावरती एक विषय गातोय, शेवटचा विषय गातोय आणि बारी संपवतोय म्हणून म्हणायचं आहे. हम्म पहा सह्याद्रीचे ते डोंगर, या देवादिकांचं माहेर घर. सह्याद्रीचे ते डोंगर, देवादिकांचे माहेर घर, साक्ष देतो या समिंदर. आज जो माझा कोकण आहे हा परशुरामाच्या भूमीत वसलेला आहे आणि म्हणून सह्याद्रीच्या कडे कपाटात देवदेवतांचा वास आहे, त्याची साक्ष हा अगदी मित्रांनो रत्नागिरी पासून दापोली पासून माझ्या पार अगदी सिंधुदुर्गापर्यंत समुद्र त्याची साक्ष देतोय. म्हणून म्हणायचं, पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर, साक्ष देतो या समिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ, बघा हो त्या परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ, अहो कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ, हे कोकण एक नंबर. सह्याद्रीचे ते डोंगर, देवादिकांचं माहेर घर. सह्याद्रीचे ते डोंगर, देवादिकांचं माहेर घर, साक्ष देतो या समिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
रत्नागिरी ही आहे नवरत्नांची खान, कोकणाची माझ्या आज वाढली शान. या कोकणाची शान माझ्या नवरत्नांची खान कशामुळे झाली? आज माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत आणि त्या नऊ तालुक्याच्या सौंदर्यामुळे आज माझं कोकण अख्ख्या जगात भारी आहे म्हणून म्हणायचंय. हो, रत्नागिरी ही आहे नवरत्नांची खान, कोकणाच्या माझी आज वाढली शान.
कोकणाची माझ्या आज वाढले शान, कोकणाची माझ्या आज वाढले शान.
खेड दापोली मंडणगड चिपळूण गुहागर संगमेश्वर, खेड दापोली मंडणगड चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरी लांजा राजापूर. खेड दापोली मंडणगड चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरी लांजा राजापूर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
सह्याद्रीचे ते डोंगर देवादिकांचं माहेर घर, सह्याद्रीचे ते डोंगर हो देवादिकांचं माहेर घर, साक्षात येतो या समिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. हो त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ अहो कोकण एक बर. आणि म्हणून पैसा आलं. अजितदादा खालकर दादांच्या माध्यमातून या गाण्यासाठी शंभर रुपयाचा पारितोषिक आलंय. संदेश शंकर भावे, गाव कोंडिवली खेड, दादांच्या माध्यमातून देखील शंभर रुपयाचा पारितोषिक आलंय. आणि म्हणून बुवा, रात्र थोडी सोंगफार. आज ज्या पद्धतीनं तुमचा आणि माझा कार्यक्रम झाला आहे, तुम्ही कुठं वावगा बोललो नाही. मी जर का वावगा बोललो असतो तर दुसऱ्या बारी तुम्ही मला निश्चित सांगा. आणि म्हणून तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मित्रांनो, सगळ्यात एक कौतुकाची गोष्ट, जी नाचणारी बुवांच्यातली मुलं आहे त्यातला जो छोटा आहे आणि ती सर्व संच आहे माझ्याच तालुक्यातला आहे बुवा, लक्षात ठेवा. म्हणून बुवा खेड वादक सगळ्यांना याडच लावतात. आणि म्हणून तुम्हाला देखील बुवा तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि तुम्ही असाच तुमची प्रगती, तुमचं नाव अगदी उंचावरती जाऊ दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आपण सर्वजण वेळात वेळ काढून आजचा कार्यक्रम या ठिकाणी हाऊसफुल केला, तुमचे आभार मानतो. आयोजकांना देखील लाख लाख धन्यवाद देतो. जर काय चूक झाली असेल, एक तुमचा छोटा भाऊ समजून ही माझी चूक पदरात घ्याल अशा आशा बाळगतो आणि सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.